रावण ध्यानस्थ स्थितीत बसलेला होता. तो इतका ध्यानात गुंतला होता की त्याला सापाचा दंश, सिंहाची डरकाळी किंवा ऊन, वारा, पाऊस काहीही समजत नव्हते. रावणाच्या या तपश्चर्येमुळे एके दिवशी संपूर्ण त्रिलोक हादरणार होते. परंतु त्या क्षणी तो विजेता नव्हता. तो एक साधक होता, जो अमर्याद ज्ञान आणि शक्ती मिळवण्याच्या तृष्णेने झपाटलेला होता. रावणाने ब्रह्मदेवांची कठोर तपश्चर्या केली होती. वर्षानुवर्षे तो उपाशी आणि तहानलेलाच राहिला. त्याचे शरीर क्षीण झाले होते, पण त्याचा निर्धार अढळ राहिला. त्याने कित्येक वर्ष ध्यानधारणा केली, परंतु ब्रह्मदेवांचे दर्शन त्याला काही झाले नाही. काळ सरत राहिला, ऋतू बदलत गेले, पण ब्रह्मदेव गूढ शांततेत होते. अखेर रावणाचा संयम संपला. जर सामान्य तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्न होत नसतील, तर तो त्यांना आपली ताकद दाखवणार होता. तेव्हा तो शांतपणे उठला. त्याने आपल्या कट्यारीला धार दिली आणि विचार न करता स्वतःचे डोके छाटले. त्याच्या रक्ताच्या धारांनी संपूर्ण भूमी लाल झाली. आकाशात विजा चमकल्या, पृथ्वी हादरली आणि निसर्ग भयभीत झाला. पण रावण कोसळला नाही. त्याचे ध्यान अबाधित राहिले आणि मग जणू ब्रह्मांडाने त्याच्या जिद्दीला मान्यता दिली. त्याच्या छिन्नमस्तक शरीरावर नवीन डोके उगवले. 100 वर्षे पुन्हा गेली. पुन्हा त्याने कट्यार उचलली. पुन्हा रक्ताचे तुषार उडाले. झाडे थरारली, नद्या थांबल्या, पण दुसरे डोकेही उगवले. असे करत करत त्याने 3, 4, 5 ते सलग 9 वेळा स्वतःचे डोके अर्पण केले. 9 वेळा त्याच्या मनाचा विस्तार झाला. त्याला 4 वेदांचे आणि 6 शास्त्रांचे गूढ समजू लागले. त्याची बुद्धी आणि चातुर्य प्रत्येक डोके कापल्यासोबत वाढत गेले. 10व्यांदा तो कट्यार उचलणार तोच आकाशात एक प्रचंड गर्जना झाली. आकाशातून एक प्रकाश झळकला आणि 4 मुखांचे तेजस्वी स्वरूप पृथ्वीकडे उतरले. ब्रह्मदेव समोर उभे होते. ब्रह्मदेवांचा आवाज संपूर्ण सृष्टीत घुमला. ते म्हणाले, थांब. रावणाने लगेच डोळे उघडले. तो विजयी झाला होता. ब्रह्मदेवांनी त्याच्याकडे पाहिले आणि ते म्हणाले, तू अपार इच्छाशक्ती दाखवलीस, स्वतःचे 10 वेळा बलिदान the less. पण मला सांग, तुला या बदल्यात काय हवे आहे? रावणाने निर्धाराने उत्तर दिले. तो म्हणाला, मला ज्ञान, शक्ती, अमरत्व हवं आहे. ब्रह्मदेवाने हसून उत्तर दिले, अमरत्व देणे शक्य नाही, पण मी ज्ञान आणि शक्ती हे तुला देऊ शकतो. पण ते तू आधीच मिळवले आहे.
ब्रह्मदेवांनी त्याला वरदान दिले. एक प्रचंड ऊर्जा रावणाच्या शरीरात प्रवाहित झाली. त्याच्या मेंदूमध्ये वेदांचे आणि शास्त्रांचे संपूर्ण ज्ञान साठवले गेले. पण काहीतरी बदलले होते. त्याने आपल्या चेहऱ्याला जेव्हा हात लावला तर तेव्हा त्याला जाणवले की त्याला 10 डोके उगवले आहेत. प्रत्येक डोक्यात वेगळे ज्ञान होते. एक धर्माचे डोके बोलत होते, दुसरे रणकौशल्याचे. एक डोके ब्रह्मांडाचे रहस्य उलगडत होते, तर दुसरे सत्ता आणि कूटनीती शिकवत होते. भूत, वर्तमान, भविष्य सर्व त्याच्या मेंदूत एकत्र गुंफले गेले. ब्रह्मदेवांनी त्याच्याकडे काळजीपूर्वक बघितले. 10 मस्तके तुला सर्वज्ञ करतील, पण सर्व शक्तिमान नाही. रावणा, हे लक्षात ठेव. आणि क्षणार्धात ब्रह्मदेव अंतर्धान पावले. आता अरण्यात पुन्हा शांतता पसरली, पण ती पूर्वीसारखी शांतता नव्हती. रावण उठला. त्याच्या 10 मस्तकांनी जग न्याहाळले. तो आता एक साधक नव्हता. तो अपराजित विद्वान, महान योद्धा, दशमुखी असा रावण होता. पण जसे तो त्या तपोभूमीवर बाहेर पडला, त्याच्या लक्षातसुद्धा न आलेली एक गोष्ट मात्र अवकाशात अनुत्तरितच राहिली. ती म्हणजे 10 मस्तके त्याला देवतांपेक्षा श्रेष्ठ करणार होती की त्याच्या विनाशाचे कारण बनणार होती? चला तर पुढे या कथेत आपण जाणून घेऊया. रावण खिडकीत उभा राहून बाहेरची लंका बघत होता. तो ज्या जगाला ओळखत होता त्या जगाच्या सीमेवर आणि त्याच्या 10 मस्तकांनी संपूर्ण विश्वाचे ज्ञान आत्मसात केले होते. 4 वेद आणि 6 शास्त्रांचे रहस्य त्याच्या मनात प्रतिध्वनित होत होते. अज्ञानावर त्याने कधीच विजय मिळवला होता, पण त्याची भूक अजूनसुद्धा शमली नव्हती. त्याची 10 मस्तके केवळ विद्वत्तेचे प्रतीक नव्हती, ती विचारांच्या वेगवेगळ्या प्रवाहांची दारे होती. प्रत्येक मस्तकाची स्वतःची दृष्टी, स्वतःची जिज्ञासा होती. आणि म्हणूनच रावणाने ज्ञान जिंकण्यासाठी एक नवीन यात्रा सुरू केली. सर्वप्रथम संगीत आणि काव्यशास्त्राचे गूढ जाणण्यासाठी तो महान ऋषी आणि विद्वानांकडे गेला. गंधर्वांच्या सानिध्यात त्याने वीणेचे गूढ आत्मसात केले. त्याच्या बोटांनी वीणेच्या तारा ज्या प्रकारे झंकारल्या त्या सुरांनी देवतासुद्धा मोहित झाले. त्याच्या काव्यात ब्रह्मांडाचे रहस्य सामावले होते. पण जिथे इतर लोक कलेचा उपयोग भक्तीसाठी करत होते, तिथे रावणाने त्या कलेचा उपयोग मन आणि हृदय नियंत्रणासाठी केला.
यानंतर त्याने जीवन आणि मृत्यूच्या रहस्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. महान वैद्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याने आयुर्वेदाचे गूढ उलगडले. तो एक रोग बरा करणारा, पण त्याचवेळी रावण विष तयार करणारा तज्ज्ञ वैद्य बनला होता. एक थेंब विषाने महासैनिकसुद्धा जमिनीस लोटला जाऊ शकतो हे त्याला उमगले होते. पांडिताच्या मार्गावरून तो युद्धभूमीकडे वळाला. असुर आणि क्षत्रिय यांच्याबरोबर राहून त्याने शस्त्रविद्येचा अभ्यास केला. त्याने प्रत्येक अस्त्र आणि शस्त्रावर प्रभुत्व मिळवले. धनुष्यबाण, तलवार, गदा आणि अग्निबाण, ज्याने स्वर्गालाही कंप पावता येईल असे शस्त्र त्याने शिकले. त्याच्या 10 मस्तकांनी वेगवेगळ्या रणनीती ठरवल्या. एक निर्दय, एक चतुर, एक धैर्यशील, एक धूर्त. या सर्व विचारांच्या संगमातून तो एक असा योद्धा झाला ज्याच्याशी मुकाबला करणे कोणालाही अशक्य होते. ज्ञान आणि पराक्रम मिळवल्यानंतर त्याने आता राजकारणाचा अभ्यास सुरुवात केला. महान सम्राटांच्या दरबारात तो गेला आणि राज्यकारभार, न्याय, मुत्सद्देगिरी आणि राजनीतीसुद्धा शिकला. त्याला उमगले की केवळ बळ हे साम्राज्य उभा करू शकत नाही. शब्द, समझोते आणि नीतिनियम हे सुद्धा प्रभावी शस्त्र असतात. अखेर एक शास्त्रज्ञ, एक योद्धा आणि एक सम्राट म्हणून तो पुन्हा लंकेत परतला. वर्षानुवर्षे लंका त्याच्या राजवटीत फुलत गेली. लोक त्याची देवासारखी पूजा करू लागले. तो न्यायप्रिय होता, बलवान होता आणि अजेयसुद्धा होता. पण काहीतरी बदलत होते. त्याच्या 10 मस्तकांमध्ये संवाद कमी होत चालला होता. एक मस्तक शहाणपण सांगत होते, तर दुसरे त्याला आव्हान देत होते. एक संयमाची भाषा बोलत होते, तर दुसरे म्हणत होते, ताबडतोब तुला हे विश्व जिंकलं पाहिजे. अहंकार, जो आतापर्यंत एक सावली होता, आता एक ज्वालामुखीसारखा भासू लागला. त्याने ऋषींना मागे टाकले. तो एक सर्वश्रेष्ठ योद्धा ठरला. त्याच्यासारखा शासक कोणीही नव्हता. मग तो कोणाच्या पुढे झुकणार? त्याची 10 मस्तके आता केवळ ज्ञानाने भरलेली नव्हती, तर अभिमानाने सुद्धा ग्रासली गेली होती. त्याला वाटू लागले की जर ब्रह्मदेवाने त्याला अमरत्व नाकारले होते, तर तो ते स्वतःच घेईल. जर देवतांनी स्वर्गाचा हक्क सांगितला, तर तो त्यांच्याकडून स्वर्ग हिसकावून घेईल. त्याची 10 मस्तके आता ज्ञानाचे प्रतीक राहिली नव्हती. ती आता जग जिंकण्याच्या महत्त्वाकांक्षेचे प्रतीक बनली होती आणि त्यामुळेच त्याच्या विचारांचा प्रवाससुद्धा संपला. आता त्याच्या सत्ता मिळवण्याचा प्रवास सुरू झाला होता.
पण त्याच्या आत त्याची 10 मस्तके नेहमीच एकमेकांशी गुपचूप बोलत होती. एकमताने नव्हे, तर विरोधाभासाने भरून बोलायची. एक मस्तक म्हणाले, रावणा, तू अजेय आहेस. दुसरे मस्तक म्हणाले, तुला अजून खूप जास्त काही मिळाले पाहिजे. तर तिसरे मस्तक अभिमानाने म्हणाले, या ब्रह्मांडात तुला कुणीही पराभूत करू शकत नाही. अशाच प्रकारे त्याचे चौथे, पाचवे, सहाव्यापासून 10व्या डोक्यापर्यंत त्याला त्याचे मस्तक वेगवेगळे सल्ले देत होते. कधीकाळी ज्ञानाने भरलेली त्याची 10 मस्तके आता इच्छांच्या आगीत जळू लागली होती. त्याची भूक आता ज्ञानासाठी नव्हती, तर दुसऱ्यांचा ताबा घेण्यासाठी होती. आणि हीच भूक त्याला तिच्यापर्यंत घेऊन गेली. रावणाने सीतामातेचा पहिल्यांदा उल्लेख ऐकला तेव्हा तिच्या सौंदर्याने तो काही आकर्षित झाला नव्हता, तर ती दुसऱ्याची होती यानेच तो वेडापिसा झाला. एक स्त्री जी पवित्र होती, तेजस्वी होती आणि सर्वसामान्यांना अप्राप्य होती, तिला मिळवण्याचा मोह त्याला सहन झाला नाही. त्याच्या 10 मस्तकांमध्ये संघर्ष सुरू झाला. एका मस्तकाने प्रेमाची भाषा केली, दुसऱ्या मस्तकाने अहंकाराची भाषा केली, तर तिसऱ्या मस्तकाने सुडाची भावना घेतली. वासना सक्तीमध्ये बदलली आणि सक्ती संकल्पनेमध्ये बदलली. एक संन्यासी म्हणून वेश बदलून रावण सीतामाताजवळ गेला. मधाळ शब्दांनी फसवण्याचा सीतामातेला प्रयत्न केला, पण ती त्यावर भुलली नाही. तिच्या डोळ्यातील तेज कमीसुद्धा झाले नाही आणि तिच्या नकाराने रावणाच्या अहंकाराला जबर धक्का बसला. कुणीही त्याला आजपर्यंत नाकारले नव्हते, कुणीही त्याच्याशी एवढ्या निर्धाराने बोलले नव्हते. जर ती स्वतःहून येणार नसेल तर मी तिला बळाने घेऊन जाईन. आणि म्हणूनच विद्वान रावण, योद्धा, सम्राट रावण अपहरणकर्ता बनला. त्याने सीतामातेला आपल्या सुवर्णरथात उचलून घेतले. समुद्राने उसळून विरोध केला, वाऱ्यांनी सुद्धा आक्रोश केला आणि देवतांनी स्तब्ध राहून हे दृश्य बघितले. सीतामाता आता त्याच्या बंदीगृहात होती, पण जिंकल्याचा आनंद हा कुठेच नव्हता. फक्त एक अनामिक भीती होती. दिवस गेले, आठवडे गेले, महिनेसुद्धा लोटले. ती त्याच्या ताब्यात होती, पण ती त्याच्या अधीन नव्हती. ती ना घाबरली ना नमली. सीतामाता जशी आधी होती तशीच राहिली, एक ज्वाला जी कधीच विझणार नव्हती. त्याच्या मस्तकांमध्ये पुन्हा संघर्ष सुरू झाला.
एक मस्तक म्हणाले, सीतामातेला परत पाठव, ही विनाशाची सुरुवात आहे. तर दुसरे म्हणाले, तिची इच्छाशक्ती मोडावी, तीही तुला शरण जाईल. तर तिसरे गरजले, तुला कोणाच्या संमतीची गरज नाही, तू राजा आहेस. राजे निर्णय घेतात, भीक मागत नाहीत. आणि या स्वैर निर्णयांमध्येच त्याने स्वतःचा नाशमार्ग निश्चित केला. प्रभू श्रीरामांचा जेव्हा पहिला संदेश आला, त्यात सीतामातेला परत देण्याचा आदेश होता. हे ऐकून रावण खूप हसला. पुढे भगवान हनुमानाने लंका पेटवली. रावण चिडला. विभीषणाने त्याचा त्याग केला. रावणाने त्याला देशद्रोहीसुद्धा ठरवले. परंतु प्रभू श्रीराम जेव्हा समोर उभे राहिले, रावण अजूनही स्वतःला अजेय समजत होता. पण जेव्हा प्रभू श्रीरामांचा बाण त्याच्या पोटात लागला, तेव्हा तो विशाल देह धुळीत पडला. तेव्हा त्याची 10 मस्तके अजूनही कुजबुजत होती. हे शक्य नाही, मी रावण आहे, मी देवांपेक्षाही श्रेष्ठ आहे. पण जसा जसा प्राण निघून गेला तसतसा आवाज क्षीण झाला आणि शेवटच्या क्षणी त्याला सत्य उमगले. जे ज्ञान त्याला श्रेष्ठ बनवत होते त्यानेच त्याचा अहंकार वाढवला. जे सामर्थ्य त्याला अजेय करत होते त्यानेच त्याला लोभी बनवले. ज्या इच्छांनी त्याला पुढे ढकलले होते, आज त्याच इच्छांनी त्याचा अंत केला होता. आणि जसा पडलेला देह धुळीत मिसळला, तशीच लंका शांत झाली. ती सुवर्णनगरी आता झळकत नव्हती. तिचा महान राजा आता केवळ इतिहासाचा एक अध्याय झाला होता. कारण मोठेपणा जर संयमाने नियंत्रित केला नाही तर तो अहंकार बनतो. सत्ता जर मर्यादित ठेवली नाही तर ती लोभ बनते. आणि एक राजा जो स्वतःच्या इच्छांमध्येच अडकून पडतो, तो राजा राजा राहत नाही, तो फक्त एक कथा बनतो. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.